सागरगडावरची दिवाली पहाट व्हिडिओ. तर रांगोळी काढत आहेत. स्पेशल गवती चाय.
गवती चाय.
छत्रपती संभाजी महाराज की.
दिवाली पहाट झालेले आहे आणि आता आम्ही गड उतार झालेला आहे आणि आता आम्ही नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो सागरगडावरची दिवाली पहाट व्हिडिओ. तर मित्रांनो आम्ही सर्व आलेलो आहोत मित्र ग्रुप. तर आता सकाळी दिवाली पहाट साजरी केली जातं इथे. तर आपल्या प्रवेशद्वाराचितून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत मशाल घेऊन पायी जातो, त्याचा पूर्ण आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि आरती वगैरे ते सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ पाहूया. पहाटे आम्ही सागरगडावरती सकाळी नरक चतुर्दशी निमित्त थंड पाण्यात आंघोळ केली. त्यानंतर श्री भोलेनाथ महादेवांच्या मंदिरात श्री गणपती बाप्पांची मूर्ती, नंदी, महादेवांची पिंड, गडदेवी या सर्वांच्या सभोवताली सुंदर अशी रांगोळीची सजावट केली आणि त्यात काहींनी सर्वांसाठी सकाळी चायनीज भेल नाश्ता व चहा बनवायला सुरुवात केली. तर मित्रांनो आता सकाळी चाय वगैरे आता आपले चालू आहे बनवायला. काय रोशन, कुठली चाय?
बोल. स्पेशल चायपत्ती गवती चाय.
स्पेशल गवती चाय. तर मित्रांनो आता मशाल आणायला गेलेले आहे तिकडे आणि आता इथे चाय वगैरे चालू आहे. आणि चला चला तर मग मित्रांनो आपण मशालचा व्हिडिओ पाहूया. जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमो पार्वती पतये. हर हर महादेव, महादेव.
राम राम मंडळी, जय शिवराय. खूप दिवसांची उत्कंठा, अधिक दिवसांपासून लागलेले वेध, एक आतुरता, आतुरता छत्रपती शिवरायांचं वैभव असणाऱ्या मित्र ग्रुपचं माहेरघर असणाऱ्या, जिथं बापाची छाया आणि आईची निरागत माया अलगद आमच्या पदरात पडते असा श्री सागरगड. आणि या स्वराज्याच्या वैभवाला दीपावलीचा पहिला दिवा अर्पण करणारी धगधगत्या शिवरूपी मशालीची उज्ज्वलून टाकणारी दीपावलीमधील अविस्मरणीय सुंदर पहाट.
जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय महादेव, महादेव, जय शिवाजी,
आमचं तुमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
पार्वती पते हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव,
हर हर
महादेव,
हर हर.
श्री सागरगडावरील हा तो तेजोमय क्षितिजातून उगवणारा श्री सूर्यनारायण आणि त्याच्या तेजाला लाजवणारा हा तो तेजस्वी महापराक्रमी महापुरुष. या महापराक्रमी पुरुषाच्या डोक्यावर अखंडित आशीर्वाद समान अभिजित करणारा श्री भोलेनाथ महादेव.
धर्मासाठी झुंजावे, झुंजूनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती पते यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडली, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिला जो तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरी म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष कार्य लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी व्हावे कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, वज्र चुडाल स्वराज्य जननी पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती गजश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान मंडित अष्टवधान वेष्टित न्यायालंकार जागृत शस्त्रादि शस्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्जा रण धुरंधर महापराक्रमी तेजस्वी बुद्धिनिष्ठ चारित्र संपन्न रणमर्द विद्वान मुघल संहारक राजा शिव छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते हर हर
विजय असो. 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 महादेव.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र. रेव वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेव वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, भीतीना मा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देते जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा दरी दरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काल छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काल छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटी केलती केल जीव गेली, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्णयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पतये शिव हर हर
जय. जय. महादेव.
जयकार त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
हिंदवी स्वराज्याचे तोरण,
हिंदवी स्वराज्याचे तोरण,
बांधुनिया गाजवी समरांगण,
बांधुनिया गाजवी समरांगण,
आई भवानी प्रसन्न होऊन,
प्रसन्न होऊन, प्रसन्न होऊन,
देई साक्षात्कार, देई साक्षात्कार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
धर्माचा अभिमान राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
पालक राजा, पालक राजा,
घडवी देशोद्धार, घडवी देशोद्धार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
दैवत अमुच्या महाराष्ट्राचे,
दैवत अमुच्या महाराष्ट्राचे,
आद्य प्रवर्तक संघटनेचे,
संघटनेचे संघटनेचे,
सदा विजयी होणार, सदा विजयी होणार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या तिथून आम्ही आलो ते म्हणजे श्री भोलेनाथ महादेवांच्या मंदिरात. इथे दिवा वगैरे लावून आरती केली.
आरती झाली, आता आम्ही सर्व बसलो ते म्हणजेच चायनीज भेल आणि चाय नाश्ता करायला. तर मित्रांनो आणि आता आम्ही निघालो ते म्हणजेच परतीच्या मार्गाला. मित्रांनो सागरगडावरील दिवाली पहाट झालेली आहे आणि आता आम्ही गड उतार झालेला आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. तर प्रसाद, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर लाईक शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.